अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 10. अबोली आरवच्या रूममध्ये त्याने दिलेला गिफ्ट बॉक्स परत ठेवून आली. आरवने ते बॉक्स उघडले. त्यात त्याला अबोलीने लिहिलेली चिठ्ठी दिसली. त्याने घाईने ते उघडले. खूप सुंदर मोत्यासारखे गोलगोल अक्षरं होती तिची. त्याची नजर काही वेळ तिच्या अक्षरावर रेंगाळली. तिचा हेवाच वाटला त्याला. फक्त एक कमतरता, पण बाकी बाबतीत मात्र परफेक्ट होती ती. भानावर येत त्याने चिठ्ठी वाचायला घेतली. Thank you. तुझ्यामुळे मी काही महिने का असेना आनंदी होते. कितीतरी वर्षांनी कोणीतरी एवढी आपुलकीने माझी चौकशी केली म्हणून थोडीशी वाहवत गेले. मी तर माझ्यातील कमी, मी कोण आहे तेही काही काळासाठी विसरून गेले. Thank you मला माझी लायकी दाखवण्यासाठी. हे तू दिलेले गिफ्ट आणि चिठ्ठी, आता यावर माझा काही अधिकार नाही, त्यामुळे परत करत आहे. परत एकदा धन्यवाद. अबोली. चिठ्ठी वाचून माहीत नाही का आरवला अबोलीचा रागच आला. त्याने काही न बोलता त्याचे मार्ग बदलले होते. पण अबोलीने असे चिठ्ठी लिहून त्याला सरळ नकार दिला होता, म्हणून कदाचित त्याचा इगो दुखावला असावा. बरोबर बोललीस तू, तुझी खरंच लायकी नाही. त्याने रागाने ती चिठ्ठी चुरगाळून फेकून दिली, तर गिफ्ट बॉक्स एका शेल्फमध्ये ठेवले. आणि हे शेवटचं. यानंतर दोघांचे मार्ग वेगळे झाले. अबोलीच्या मेहनतीचे फळ तिला मिळाले. 12वीमध्ये खूप चांगल्या मार्कांनी ती पास झाली. पण तिचे कौतुक करणारे, तिला साधे मार्क्स किती आले म्हणून विचारणारेही कोणी नव्हते. पण ती नाराज नव्हती, उलट खूप खुश होती ती. आता ती तिच्या अपेक्षेप्रमाणे पुढचे एज्युकेशन घेऊ शकणार होती. आज तिने स्वतःच्या यशाच्या खुशीत मस्त गाजराचा हलवा बनवला होता. आज काही विशेष आहे का? इंद्रजीत हलव्याचा आस्वाद घेत राधाकडे बघत बोलले. अबोली सगळ्यांना काय हवं नको ते बघत होती. त्यांनी विचारले तसे ती तिच्या वडिलांकडे बघू लागली. आजीने तिच्याकडे पाहिले. त्यांना माहीत होते आज अबोलीचा रिझल्ट आला आणि नेहमीप्रमाणे तिने चांगले मार्क्स मिळवले. त्या इंद्रजीतला काही सांगणार तसे अबोलीने मान हलवून नकार दिला. त्यांच्याही नकळत सगळे तिच्या आनंदात सहभागी होत होते, यातच ती खुश होती. आजींनाही तिचे म्हणणे पटले. हलवा बनवण्यामागचे कारण माहीत झाले तर कदाचित राधा तांडव करेल आणि अबोलीचा आनंद हिरावून घेईल. काही दिवसांनी तिने आजीसोबत बोलून एका आर्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली आणि सुरू झाला अबोलीचा नवीन प्रवास. तिने आता आरवचा विचार करणे सोडून दिले. आजीने सांगितले होते, आयुष्य कधी कोणासाठी थांबत नाही. मग का ती एका चुकीच्या व्यक्तीच्या मागे लागून स्वतःचे आयुष्य खराब करणार होती?
तिचे कॉलेज लांब असल्याने ती बसने कॉलेजमध्ये जाऊ लागली. घरी येऊन घरचे काम, अभ्यास, काही ड्राफ्ट तयार करणे, खूप काम असायचे तिला. श्वास घ्यायलाही वेळ नव्हता तिच्याकडे. तर दुसरीकडे आरवचे मास्टर पूर्ण झाले होते. त्याने त्याच्या डॅडचा बिझनेस जॉईन केला. काही महिन्यातच त्याने ईशा त्याची गर्लफ्रेंड असल्याचे ऑफिशियल डिक्लेअर केले. पहिले तर आरवच्या घरचे नाराज होते. ईशा कोणालाच आवडायची नाही. चालाक लोंबडी होती ती. पण मुलाची इच्छा म्हणून त्यांनी होकार भरला. ईशाचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले. 12वी झाली तेव्हापासून तिने मॉडेलिंगसाठी ऑडिशन देणे सुरू केले होते. आता आता तिला कामं मिळू लागली होती. आरवचेही बिझनेस जगात नाव होऊ लागले. सोबत त्याच्या स्वभावात कमालीचा बदल झाला. शांत समजदार असलेला आरव आता मात्र घमंडी आणि भावनाशून्य माणूस झाला होता. ईशा त्याची गर्लफ्रेंड म्हणून कुठल्याही पार्टी फंक्शनमध्ये तिला गर्वाने मिरवायचा. आणि त्याला आता आपण योग्य निर्णय घेतल्याचे समाधान होते. अबोली त्याच्या नजरेत एक तुच्छ अबोल मुलगी होती. त्याने नंतर कधी तिच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. ईशा आरव त्यांच्या त्यांच्या ठिकाणी प्रगती करत होते, तर अबोली अजूनही शिक्षण घेत होती. आरवने दुसरीकडे एक मोठा विला घेतला. आता सगळे तिकडेच शिफ्ट झाले होते. कधीतरी अबोलीला दिसणारा आरव आता कधीच तिला दिसणार नव्हता. आरव ईशाची एंगेजमेंट घरच्या घरी करण्याचे ठरवले, तर लग्न धूमधडाक्यात करायचे दोन्ही घरच्या लोकांच्या मतानुसार ठरले. ए, उद्या माझ्या इशूची एंगेजमेंट आहे. सकाळी तुझा हा अपशकुनी चेहरा घेऊन कुठेतरी निघून जा. घरात शुभकार्य आहे, तुझी सावली नको पडायला. रात्री जेवणाच्या टेबलवर राधाने अबोलीला खडसावले. इंद्रजित शांतपणे त्यांचे जेवण करत होते, जसे की त्यांना काही फरकच पडला नाही. अबोलीने होकारात मान हलवली आणि सगळ्यांचे जेवण झाले तसे नेहमीप्रमाणे किचनमध्ये एकटी बसून दोन घास खाऊन घेतले. भांडी स्वच्छ करून किचन आवरून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळपासून घरात पाहुण्यांची रेलचेल सुरू झाली. आपल्यामुळे कोणाला त्रास नको म्हणून अबोलीने आपले पेंट, ब्रश, कलर, कॅनव्हास एका बॅगमध्ये भरले आणि आजीला सांगून ती जवळच असलेल्या त्यांच्या फार्महाऊसवर निघून गेली. बाहेर लख्ख ऊन पडले होते म्हणून ती एका रूममध्ये आली. विंडोमध्ये बसून ती बाहेरचे दृश्य न्याहाळू लागली. फायनली आज तू कायमचा माझ्यापासून दुरावलास. अबोलीने सुस्कारा सोडले आणि मनातील सगळे विचार दूर सारून तिचे काम करू लागले. कॅनव्हासवर तिची बोटे सराईतपणे फिरत होती. एक मुलगी अंधारात पाठमोरी बसलेली आकाशाकडे एकटक बघत होती. कदाचित वाट बघत असावी प्रकाशाची. कधीतरी तिच्या आयुष्यातही प्रकाश पडेल आशा होती. तिचे चित्र रेखाटून झाले. माझ्याही आयुष्यात कधीतरी प्रकाश येईल, अबोली मनाशीच बोलली. विचारानेच ओठावर हलके हसू फुलले.
संध्याकाळ झाली तशी ती शेतामध्ये फेरफटका मारून आली. आज रात्री ती इथेच राहणार होती. दुसऱ्या दिवशीपासून तिचे रुटीन सुरू झाले. पाहता पाहता वर्ष संपला. तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले. तिन्ही वर्षाचे तिचे ड्राफ्ट खूप सुंदर होते. तिची कलात्मकता बघता ती गोल्ड मेडलची हकदार होती आणि ते तिला मिळालेही. आता तिला उंच भरारी घेण्यापासून कोणीही थांबवू शकणार नव्हते. तिचे स्वप्न पूर्ण होणार होते. एकदाची ती या तिच्या सो कॉल्ड फॅमिलीपासून दूर आपला छोटासा सुंदर आशियाना उभारणार होती. सोबत मास्टर पण करायचे होते. तिने पूर्ण रूपरेषा आखली होती. फक्त त्यावर अंमलबजावणी करणे बाकी होते. पण कदाचित ते नियतीला मान्य नव्हते. नियतीने परत एकदा पासे टाकले. ज्यांच्यापासून तिला दूर जायचे होते. ज्यांच्या तावडीतून सुटून तिला मोकळे श्वास घ्यायचे होते. आरव ईशाचे लग्न होते. ती लग्नासाठी तयार होत होती तेव्हाच तिची एका मोठ्या प्रोजेक्टसाठी निवड केल्याची बातमी कळली आणि तिने मागचा पुढचा विचार न करता आरवला एक मेसेज टाकून स्वतःच्याच लग्नातून पळून गेली. आणि अबोली परत एकदा त्यांच्याच हातातील कठपुतली बनली. परत एकदा तिच्या नशिबाची दोरी त्यांच्या सोयीनुसार तिच्या वडिलांनी ओढली आणि ती परत एकदा अंधारात अडकली. यातून ती कधी निघू शकेल? तिला हवं तसे आझाद पक्ष्यासारखे उडता येईल की ती कोणाच्या रागाचा, तिरस्काराचा शिकार होईल? की ती तिचे सगळे ध्येय विसरून आहे त्या परिस्थितीमध्ये जगेल? ही तर येणारी वेळच ठरवणार होती. वर्तमान. सगळं आठवून अबोलीचे डोळे भरून आले. तिने डोळे पुसून स्वतःला सावरले. संध्याकाळचे 6 वाजले होते. हताश सुस्कारा सोडले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. मिररसमोर उभी राहून टॉवेलने चेहरा पुसत होती. सहज तिचे लक्ष गळ्यातील मंगळसूत्रावर गेले. याच्यावर खरंच माझा अधिकार आहे? आरव म्हणतो ईशा आली की तो मला सोडेल. त्याच्या लेखी मी फक्त दयेच्या लायक आहे, बायकोच्या नाही. आणि मॉम म्हणतात त्याला समजून घे, त्याला तुझ्या प्रेमाची जाणीव करून दे. कशी देऊ मी? आरव आता पहिलेसारखा राहिलाच नाही. मी ज्या आरववर प्रेम केले हा तो नाहीच. हा कोणी स्वार्थी, घमंडी, क्रूर व्यक्ती आहे, ज्याला समोरच्याच्या भावना, त्यांचे दुःख याच्याशी काही देणं नाही. अबोली मिररसमोर उभी राहून विचारात हरवली. तिची नजर तिच्या जखमांवर पडली आणि तिचे परत एकदा डोळे भरून आले. जो व्यक्ती प्रेम नसतानाही एखाद्याच्या शरीरासोबत हवं तसं खेळू शकतो, तो माणूस नाही, एक हैवान आहे. अबोली मनातच तडपली. मग मात्र भानावर येत ती किचनमध्ये जेवणाची तयारी घ्यायला निघून गेली. क्रमशः. अबोलीच्या आयुष्यात पुढे आणखी काय काय घडतं जाणून घेण्यासाठी सोबत रहा. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.